Satark Police Times News.
मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा 24वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा उत्साहात संपन्न. वाचनसंस्कृती जपली पाहिजे आणि प्रभावी व्याख्यानमाला राबवल्या गेल्या पाहिजेत, असे प्रतिपादन कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि माजी राज्यपाल माननीय रामभाऊ नाईक यांनी केले. मराठी वृत्तपत्र लेखक संघाचा 24वा वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा मुंबई मराठी पत्रकार संघाच्या गावस्कर सभागृहात मोठ्या उत्साहात पार पडला. संघाचे प्रमुख श्री एकनाथ बिरवडकर यांनी प्रास्ताविकात संघाच्या 24 वर्षाच्या कार्याचा आढावा घेतला. ज्येष्ठ पत्रकार मधुकर भावे यांनी सध्याच्या पत्रकारितेतील बदल आणि सामाजिक चित्रणावर परखड भाष्य केले. प्रहारचे संपादक डॉक्टर सुकृत खांडेकर यांनीही या संदर्भात आपले विचार मांडले. शांताराम कुदळे यांचा समाजभूषण पुरस्काराने सन्मान. यावेळी समाजातील गुणवंत आणि उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. त्यात विद्यार्थी उत्कर्ष मंडळाचे माजी मंडळ प्रमुख श्री शांताराम कुदळे यांना समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात आले. शांताराम कुदळे यांनी शिक्षण, समाजकार्य आणि तरुण पिढीच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. विद्यार्थी उत्कर्ष मंडळाच्या माध्यमातून संस्कार वर्ग, शिष्यवृत्ती योजना आणि व्याख्यानमाला यांच्या आयोजनातून त्यांनी असंख्य विद्यार्थ्यांना शिक्षणाच्या प्रवाहात ठेवण्याचे कार्य केले आहे. त्यांच्या या अथक प्रयत्नांमुळे अनेक गरजू विद्यार्थ्यांना आर्थिक मदत मिळाली आणि शिक्षणासाठी लागणाऱ्या आवश्यक सुविधा पुरवण्यात आल्या. तसेच त्यांनी ग्रामीण आणि शहरी भागातील विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शन, वक्तृत्व स्पर्धा आणि सामाजिक जाणीव निर्माण करणाऱ्या उपक्रमांचेही आयोजन केले होते. सामाजिक एकता आणि शिक्षण क्षेत्रात त्यांच्या योगदानाबद्दलच त्यांना समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात श्री अनिल रोकडे, तुळशीदास भोयटे, Raymond Manchado, doctor Parkar, doctor Sagar Joshi यांचाही विशेष सन्मान करण्यात आला. हा सोहळा पत्रकारिता आणि समाजहितासाठी कार्य करणाऱ्यांना प्रोत्साहन देणारा ठरला.